कोंढव्यात मनसे नेते प्रकाश महाजन यांच्या विरोधात निषेध आंदोलन. महाराष्ट्र शासनाच्या वतीने महाराष्ट्रातील नागरिकांना नुकतेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याची घोषणा करण्यात आली आहे. सदर योजनेचा सर्व जाती धर्माच्या पात्र महिलांना लाभ घेता येणार आहे. तर याविषयी मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी पत्रकारांशी बोलताना विशेषतः मुस्लिमांना या योजनेचा लाभ देऊ नये असे वक्तव्य केले होते. या वक्तव्याच्या निषेधार्थ कोंढवा भागातील माजी नगरसेवक हाजी गफूर पठाण यांच्या वतीने जोडेमारो आंदोलन करण्यात आले व घोषणा देण्यात आल्या. आम्ही भारताचे नागरिक आहोत व भारतीय संविधानाने सर्व नागरिकांना समान अधिकार दिले आहेत. तसेच प्रशासनाच्या वतीने देण्यात येणाऱ्या सर्व सोयी सुविधा घेण्याचा सर्व जाती धर्माच्या लोकांना समान अधिकार आहे. त्यामुळे प्रकाश महाजन यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे आमच्या मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असल्याने आम्ही सदरच्या निषेध आंदोलनाच्या मार्फत निषेध व्यक्त करत आहोत, असे नगरसेवक गफूर पठाण यांनी सांगितले. यावेळी परिसरातील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.
भारतीय संविधान ने जो हमको अधिकार जागीर नहीं है, हमको उसको मजम्मत करना है और मजम्मत करते हुए हमारे यहाँ पर हमारे नम्रता लोनकर भी आई है, हम उनकी गुफ्तगू सुनेंगे और उसके बाद में माफी मांगो, साईनाथ बाबर माफी मांगो. नेता प्रकाश महाजन, अरे मनसे नेता प्रकाश महाजन, अरे और हमको रास्ते पर उतरने के बाद ही ये
पेट में दुख रहा है कि ये सब ये क्या हो रहा है, इनका नाम क्यों हो रहा है?
उन्होंने उनसे बात की, उन्होंने मुसलमानों की माफी मांगना चाहिए.
उस जाति को नहीं देना है, ये सिर्फ धोबी को सिर्फ तुम्हारा है क्या? यह बिल्कुल नहीं चलेगा. और ये हमारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.